काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मित्र पक्षाच्या आघाडीचे पुरंदर हवेली अधिकृत उमेदवार आमदार संजय जगताप यांच्या प्रचारार्थ भव्य पदयात्रा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून खासदार सुप्रिया सुळे उपस्थित होत्या. सुयोग सृष्टी भेकराई नगर फुरसुंगी सोलापूर रोड येथे या पदयात्रेचे नियोजन करण्यात आले होते. यावेळी महाविकास आघाडीचे जिल्हा पदाधिकारी, तालुका महिला अध्यक्षा, युवक अध्यक्ष, विद्यार्थी काँग्रेस सर्व सेलचे अध्यक्ष, शेतकरी बंधू भगिनी यांच्यासह प्रचंड नागरिकांच्या उपस्थितीत ही रॅली संपन्न झाली आहे. वीस नोव्हेंबरला पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघात चार नंबरवरील संजय चंदूकाका जगताप हाताचा पंजा या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा असे आवाहन देखील करण्यात आले.
महाविकास आघाडी एक संघ आहे आणि त्यामुळे निश्चितपणे शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राहुलजी गांधींचे विचार घेऊन, उद्धवजी ठाकरे साहेबांचे विचार घेऊन, आपचे विचार घेऊन निश्चितपणे महाविकास आघाडीची सरकार पण येणार आहे आणि पुरंदर हवेलीमध्ये शंभर टक्के महाविकास आघाडी आहे.
या मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होते, त्याबद्दल काय सांगाल?
मला नाही वाटत तिरंगी लढतच होत नाही आहे. आम्ही मी ऑलरेडी त्या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारचं महाविकास आघाडीच्या मागे आणि उद्या पवार साहेब येत आहेत, त्यामुळे निश्चितपणे त्याच्यावरती शिक्कामोर्तब होणार आहे.
आज सुप्रियाताई येत आहेत, काय सांगाल? सुप्रियाताई येत आहेत आज.
आता सुप्रियाताई आणि आम खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब दोघेही त्या ठिकाणी रॅलीसाठी येत आहेत आणि आपण बघितलं असेल तरुणांचा, महिलांचा खूप उत्स्फूर्त प्रतिसाद त्याला आहे. जागोजागी अनेक महिलासुद्धा त्या ठिकाणी ओवाळण्यासाठी सुप्रियाताईंना आणि अमोलजी कोल्हेंना उपस्थित आहेत.
पुरंदर हवेलीच्या विकासासाठी तुमचं पुढचं विजन काय?
निश्चितपणे मागची पाच वर्ष त्या ठिकाणी काम करत असताना नगर विकास खात्याच्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्र्यांनी एवढं भयानक परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्राची आणि त्यातल्या त्यात शहरीकरणाची विद्रुपीकरण केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये पूर्ण शहरं जी आहेत ती राहण्यायोग्य करण्याचं काम आणि पुण्यासारखं माझा हा संपूर्ण भाग हा स्वच्छ, सुंदर आणि खूप चांगल्या प्रकारे शहरी शहरामध्ये राहण्यायोग्य करणं हेच माझं विजन आहे त्या ठिकाणी.
काल पवार साहेबांनी सांगितलं की पुढचा मुख्यमंत्री एक महिला असावी, याबद्दल काय सांगा?
हे बघा, महाविकास आघाडीमध्ये जे पवारसाहेब ठरवणार तीच पूर्व दिशा असणार आहे. त्यामुळे आज तरी महाविकास आघाडी सत्तेवरती आली पाहिजे, आत्ताचं सत्कार सरकार पाय उतार झालं पाहिजे. ही या महाराष्ट्रातल्या प्रत्येक परिवारातली, प्रत्येक काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्रजी पवारसाहेब गट, त्याचप्रमाणे उद्धवजी ठाकरे साहेब गट, आप, केजरीवाल साहेब, ह्या सर्वांचं मत एकच आहे, ते म्हणजे हे सरकार जाणं हे आपल्या सगळ्यांच्यासाठी गरजेचं आहे.
नाना काय सांगाल, तुम्ही फॉर्म भरला होता, माघार घेतली,
शेवट आम्हाला आदेश आला वरून आमच्या पक्षाचा की आपली महाविकास आघाडी आहे, आपण फॉर्म माघारी घ्यावीत, आपल्याला पुढं काहीतरी दिलं जाईल.
सरांच्या परत निवडून येण्यासाठी तुमची काय तयारी कशी काय?
आमची फुल तयारी. जसे निवडणूक चालू झाली तेव्हापासून आम्ही पायाला भिंगरी बांधली की सर हे शंभर टक्के एक हजार एक टक्का आज आलेले आहेत, हे तुम्हाला निश्चितपणे सांगतो. पंजाब तर निवडून आलेलं आहे,
एकंदरीत मतदारसंघामध्ये आता लोकांपर्यंत आपलं चिन्ह कशा प्रकारे घेऊन जात आहे?
हा,
एकंदरीत मतदारसंघामध्ये आपलं एक चिन्ह आहे, कसं काय घेऊन जात आहे? मध्ये तिरंगी लढत आहे ना?
तिरंगी लढत असू द्या, आम्हाला वाटत तिरंगी, आम्ही वन वे चाललोय. आज येणाऱ्या लोकसभेमध्ये संजय जगताप हे सर्वाधिक मतांनी निवडून येणार आहेत.
ताई पोचतायत, बाकी आम्ही थांबलोय सगळे आता वाट बघत. सरांनी जे काय पाच वर्षामध्ये विकास कामं केली त्यामुळं आम्हाला नव्याने काय बांधणी करायची कुठं आवश्यकता पडली नाही. सरांचा जो काय विकासाचा महामेरू आहे तो इथं रोखण्याची कुणामध्येही ताकद राहिलेली नाही आहे. त्यामुळं आम्हाला नव्याने ताकद नाही तर लोकच आमच्यापाशी होऊन येत आहेत आणि मतदान करण्याकरता इतके उत्स्फूर्त प प्रतिसाद देतात. कारण करोनाचा काळ असू द्या, मधलं एवढं जरी वर खाली झालं सरकारमध्ये तरी सर ह्या ठिकाणी एकदम स्टेबल राहिले आणि कायम हास्य चेहऱ्यावरती कोणामध्ये वितुष्ट निर्माण करण्याची त्यांची भूमिका नव्हती. कायम सर्वांबरोबर हसून खेळून, विरोधक असू द्या कधी टीका टिप्पणी नाही, असं एक स्वच्छ निर्भर असं जर नेतृत्व ह्या भागाला मिळालेलं आहे तर लोकांना ते हवं हवंसं वाटणार आहे. त्यामुळं आम्हाला तयारी करण्यापेक्षा लोकांनी तयारी केलेली आहे की मागच्या वेळेस तीस हजाराचं लीड होतं, यावेळेस आम्ही पन्नास हजाराच्या लीडने येणार आहे. ही आमची खरी तयारी आहे आता.
ओके, चला, मस्त. या, thank you. एक राष्ट्रवादी काँग्रेसचं तुमचे एक अ, स- सहयोगी पक्ष म्हणून आपण कशा प्रकारे अ, मतदारांना य- य- इथं आवाहन करता, कशा प्रकारे मतदारपर्यंत जात आहे?
ज्या ज्या वेळेस आदरणीय आमदार अ, संजयजी जगताप सर यांचा फॉर्म भरायचा होता सासवड या ठिकाणी, त्या ठिकाणी सुप्रियाताई सुळे ह्या आल्या होत्या आणि सुप्रियाताई सुळेंनी फॉर्म भरत असताना सांगितलं की तिथं संजय जगताप सर उभे नाही तर मी स्वतः उभे आहे. एवढं अ, सरांनी त्या ठिकाणी लोकसभेला एक प्रामाणिकपणे ताईंचं काम केलं. आज महाविकास आघाडी किंवा राष्ट्रवादी हा मित्रपक्ष म्हणून आम्ही या ठिकाणी सरांना निश्चितपणे सरांच्या खांद्याला खांदा लावून किंवा त्याच्यापेक्षाही जास्त जोमाने काम करू आणि शरदचंद्रजी पवार साहेबांचे कार्यकर्ते काय असतात आणि काय करू शकतात हे आम्ही इलेक्शनमध्ये दाखवून देऊ.
राष्ट्रवादीचे दोन गट झाले तर तुमचा गट म्हणून तुम्ही कसं काय सामोरं जाता काय?
आम्ही अ, राष्ट्रवादीचा आमच्या हिशोबाने ते एकच गट आहे आणि तो निष्ठावंत राष्ट्रवादी, जो ज्याच्याकडे बाप आहे तोच खरा राष्ट्रवादी आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे आमच्याकडे आहे, त्यामुळं आमचीच राष्ट्रवादी हे ओरिजिनल राष्ट्रवादी आहे आणि आम्ही राष्ट्रवादीचं काम प्रामाणिकपणे करतोय.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Purandar Haveli.